दुपारी एवढा पाऊस होता ना की त्या पावसाने दरवाजा पण निघत होता आणि मी बसले होते आवरून, कारण मला जायचं होतं बाहेर. पण पावसाने सगळा प्लॅन बदलला. ठीक आहे म्हटलं जाऊ द्या. नंतर पाऊस एकदम शांत झाल्यानंतर मग आम्ही गेलो होतो जीन्स बदलण्यासाठी. म्हणजे यांनी जी जीन्स आणली ना ती मला आवडली होती खूप, म्हणजे खूप छान होती. पण मला ना यांच्यासारखी आणि Advik कार्गो टाईपमध्ये जीन्स घ्यायची होती, त्याच्यामुळे मी परत गेले होते. मग भरपूर अशा जीन्स बघितल्या, पण कन्फ्युजन एवढं असतं ना की कोणती घेऊ कोणती नको. जी आवडती त्याच्यामध्ये साईज नसती आणि जी नाही आवडत ना त्याच्यामध्ये भरपूर साईज असतात. त्याच्यामुळे मग बघू म्हटलं. मग ही ब्ल्यूवाली सिलेक्ट केली होती, मला खूप आवडली. याच्यामध्ये साईज नव्हती पण तीच घेतली मी, थोडीशी मोठी साईज होती कारण मला खूप आवडली होती आणि मला अशीच घ्यायची होती. मग कपडे वगैरे घेतले आणि मग म्हटलं चला आता जाऊया, पाऊस वगैरे नाहीये. पण जेवढ्या दुकानाच्या बाहेर आलो ना तेवढ्यात पाऊस चालू झाला आणि माझा वाघ मस्त क्यूट तोंड करत होता. आणि बघितलं का या पावसाला बघून तर फुल टेन्शन येत होतं. मग काय पर्यायच नव्हता, ओलाचा रिक्षा केला. मग रिक्षामध्ये Advik आणि मी आलो आणि यांनी आले गाडीवरती भिजत भिजत, काय करणार ऑप्शनच नव्हतं. मग घरी आल्यानंतर मस्त भाकरी केल्या आमच्या आईने, चिकन बिर्याणी भात केला, मस्त आम्ही चिकन एन्जॉय केलं. आणि मग म्हटलं चला जीन्स घालून बघूया येते का कशी. आली परफेक्ट आली, थोडीशी लूज होती पण मला पाहिजे तशी भेटली. तर असं होता आजचा दिवस. चला बाय.